नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. गणपतीचं धडाकेबाज असं भजन आपण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करावा. चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो. गौरीच्या गणपतीला आहे गुलालाचा मान, गौरीच्या गणपतीला आहे गुलालाचा मान, गुलालाचा मान त्याचा पहिला सन्मान, गुलालाचा मान त्याचा पहिला सन्मान, गुलालाचा मान त्याचा पहिला सन्मान. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो. गौरीच्या गणपतीला आहे दुर्वाचा मान, गौरीच्या गणपतीला आहे दुर्वाचा मान, दुर्वाचा मान त्याचा पहिला सन्मान, दुर्वाचा मान त्याचा पहिला सन्मान, दुर्वाचा मान त्याचा पहिला सन्मान.
गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो. गौरीच्या गणपतीला आहे मोदकाचा मान, गौरीच्या गणपतीला आहे मोदकाचा मान, मोदकाचा मान त्याचा पहिला सन्मान, मोदकाचा मान त्याचा पहिला सन्मान, मोदकाचा मान त्याचा पहिला सन्मान. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो. गौरीच्या गणपतीला आहे उंदराचे वाहन, गौरीच्या गणपतीला आहे उंदराचे वाहन, उंदराचे वाहन त्याचा पहिला सन्मान, उंदराचे वाहन त्याचा पहिला सन्मान, उंदराचे वाहन त्याचा पहिला सन्मान. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो, ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.